कोणासाठी कमवतात?
मी ऑब्व्हियसली तुझ्यासाठी आणि कोकोसाठी कमवतो.
मग घेऊन दे दहा हजाराची साडी.
बापरे. सो आम्ही मुक्कामी होतो बॉबिन त्यांच्याकडे आणि काल दवाखान्यात जाऊन आलो. तर डॉक्टर बोलले एकदम व्यवस्थित आहे, आता डायरेक्टली सहा सहा महिन्यांचा माझा फॉलोअप असेल. सो एकदम व्यवस्थित आता माझी कंडिशन झालेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे बोईसरला जाण्यासाठी. पण सांगण्याची गोष्ट अशी की आम्ही नेमकं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे बोललो की ते कोण होतं ते सांगायचं, आणि ते शेवटी आहे ना घरी गेल्यानंतर विसरूनच गेलो आम्ही की ते सांगायचं राहिलं म्हणून. तर विषय असा होता, आम्ही सध्या अलिबागला जिथे राहतोय तो एक बंगलो आहे, ठीक आहे. बंगलो आहे तर तो बंगलो आहे ना दोन फ्लोअरचा आहे आणि पहिल्या फ्लोअरला आम्ही असतो आणि ग्राउंड फ्लोअरला ओनर असतात. तर ओनरांची ओनर जे आहेत ना त्यांच्या घरातून वरती टेरेसवर जायला रस्ता आहे आणि आमचं म्हणजे आम्ही जिथे राहतो तो फर्स्ट फ्लोअर आहे, सो ते लॉक आहे. मग ते जेव्हा आम्ही असं वरती चंद्राकडे बघितलं ना तर ते ओनरच होते आणि तेच तुम्हाला सांगायचं होतं. पण म्हटलं की चला थोडंसं आपण क्युरिओसिटी मेंटेन करू, सगळ्यांना एकदम कुतूहलतेने प्रश्न पडला होता आणि मग आपण त्याचं उत्तर देऊ. सो ते बेसिकली दुसरं कोणी नव्हतं, ओनरच होते. ओनर ग्राउंड फ्लोअरला राहतात आणि आम्ही फर्स्ट फ्लोअरला असतो. सो असा एक बंगलो आहे तो आणि त्या बंगल्यामध्ये आम्ही राहतो. तर आता आम्ही चाललोय बोईसरला आणि आज आम्हाला करायची आहे दिवाळीची शॉपिंग. आता दिवाळीची शॉपिंग का आहे तर फराळासाठी. प्रिया आणि मी थोडी थोडी मदत करून, आम्ही मी एकदम कमी मदत करतो, मी बाळाला जास्त सांभाळेल कारण मला ते जमत नाही, करायला गेलं तर माझ्याकडून नुकसान होतं. पण तरी बघू यावेळेस आहे ना मी प्रियाला बोलेल की आपण तिघं मिळून मदत करू, तिघं मिळून आपण बनवू सगळं.
म्हणजे सगळं वाट लागायला.
हे असं आहे, मदत नाही केली तरी बोंबा बोंब आहे आणि मदत
अहो तुम्ही एक एक पुरी लाटतील आणि दुसरीला बोलतील बस झाला आता मला लय कंटाळा आला. मला माहिती ना तुमची नाटकं, तुम्ही किती करता म्हणून.
पुरी बनवण्याच्या अगोदरच तिने मला सांगून दिलंय की प्रीतम मी पुरी बनवणार नाही, मी करंजी बनवेल, कारण पुरीला मला दोन दोन पुऱ्या लाटाव्या लागतात तेव्हा एक बनते.
यावेळेस मी अं, मैद्याच्या नाही बनवणार आहे करंज्या, तर मी यावेळी गव्हाच्या पिठाच्या बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये सारण सुद्धा साखर नाही टाकणार आहे, गूळ टाकणार आहे.
म्हणजे फुल हेल्दी. हा फुल हेल्दी.
काहीतरी वेगळं पूर्ण हेल्दी ड्राय फ्रुट्स, थोडासा रवा,
परत दिवाळीला कोणी म्हणायला नको अनहेल्दी फूड खातात म्हणून,
येस, सगळं काय म्हणजे पौष्टिक बनवणार. कोमलने बनवले होते आता अं, त्या करंज्या थोड्याशाच बनवलेल्या तिने पंधरा वीस, पण मग मी ब्रेकफास्टला नाश्त्याला सकाळी चहासोबत खाल्लं ना, एवढी छान बनवली.
पौष्टिक बनवणार आहे.
तिला मी बोलली मला रेसिपी सांग काय कसं केलं, तर ती मला रेसिपी सांगणार आहे आणि मी त्या प्रकारे बनवणार.
येस, आणि बॅड लक असं की मी त्या दिवशी होतो हॉस्पिटलला म्हणून मला खायला नाही मिळालं, म्हणून मी तारीफ करू नाही शकत. सॉरी कोमल भाई, मी तारीफ नाही करू शकत कारण मी टेस्टच नाही केली.
कारण की नाही का लास्ट दोन उरले होते ना ते मीच खाल्ल्या होत्या.
म्हणजे त्यांनी सॅम्पल बनवला होता, आता ते आता ते बनवणार आहे.
येस, म्हणजे ट्राय करत होती कसं होतं बघायला.
सो मग आम्ही पण बनवणार आहे.
आणि किती तरी पण दहा बारा दिवस.
तरी टिकल्या घरी त्या पुऱ्या, म्हणजे असं नाही सतरा अठरा झालेल्या पुऱ्या, पण आपण लास्ट दिवशी आलो ना, म्हणजे मी टिकायचं सांगते, गव्हाच्या पिठाच्या टिकल्या हे बोलते.
बापरे, एवढा मोठा सॅम्पल होता. ओके, अच्छा, म्हणजे त्या लवकर खराब होतात मैद्यापेक्षा असं म्हणणं आहे का?
हा असं बोलायचं.
अच्छा, मैद्याच्या करंज्या लवकर, करंज्या म्हणजे पदार्थ लवकर खराब होत नाही, गव्हाचे होतात, म्हणून गव्हाचे लोक बनवत नाही मे बी. आपण लवकर खाऊन घेऊ मग, हेल्दीचे म्हटल्यावर रोज नाश्त्याला, कारण दिवाळीचा फराळ आम्ही रोज पुढचे दोन महिने नाश्ता होईल या हिशोबानेच बनवतो. शंकरपाळे, करंजी. आणि हा हो, तुमचं पण दिवाळीचं फेवरेट फूड कोणतं आहे ते कमेंटमध्ये सांगा. माझं फेवरेट फूड आहे ना पुरी आहे, सांजोऱ्या, सांजोऱ्या म्हणतात, गुळापासून, गुळ आणि रवा ना प्रिया, गुळ आणि हो गुळ आणि रव्यापासून प्रिया बनवते.
सांजोऱ्या. हम्म प्रीतमला आवडतात ते.
ते सांजोऱ्या मला खूप आवडतात,
त्यात मी थोडे ड्रायफ्रुट्स वगैरे ते अजून काय काय टाकते, बट त्याच्यात
खूप भारी बनवते. आणि जे म्हणजे मी आहे ना ते बघा, आमच्या इकडे नाशिकला कसं होतं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असेल असं विद आपल्या भागामध्ये, तर लग्नांमध्ये ना दुसऱ्या दिवशी नाही आदल्या दिवशीच वाटतं ते सांजोऱ्या बनवतात सगळे आहेरामध्ये, आणि त्या आहे ना सगळ्यांच्या डोक्यावरती फोडतात. कोण कोण करतात, प्रियाचे एक्सप्रेशन बघून घ्या, तिला हे माहितीच नाहीये.
फोडतात का
लग्नांमध्ये ते फोडतात.
पुऱ्या
हो, आणि रंगीत कुरड्या राहतात, लाल, हिरव्या, पिवळ्या, कलरफुल कुरड्या राहतात, ते पण फोडतात.
कलरफुल.
आमच्या इकडे ते लग्नामध्ये गेम खेळतात ते, म्हणजे पाहुण्या पाहुण्यांमध्ये ते डोक्यावर फोडतात.
हा मग तेल लागेल ना डोक्यात,
अरे तसंच राहतं ते, जाम मजा येते.
त्याचं तेल
<laughs> आणि मी काय करायचो, हा सांगण्याचा विषय असा की मी काय करायचो, मी ना अशा तिथून पुऱ्या खूप उचलून घ्यायचो आणि बाजूला जाऊन खाऊन घ्यायचो. मला नाही आवडायचं, मी फोडत नव्हतं खरं.
म्हणजे फोडतात म्हणजे कडक असतात का?
नाही नाही नाही, सेम आपण ज्या बनवतो त्याच सांजोऱ्या, त्याच त्याच दिवस लग्नात बनवतात.
मग फुटत नाही ना.
कसं राहतं माहिती का, एखाद्याचं लग्न ठरलं ना, मग सगळ्या आमच्या वाड्यातल्या त्या स्त्रिया आहे, सगळ्या बाया, तर त्या त्यांच्या घरी जातात, ज्यांच्या घरी लग्न आहे, मग त्यांच्या घरी सगळे मिळून ते सांजोऱ्या बनवतात, त्या कुरड्या बनवतात, आहेर द्यायचा राहतो नवरदेवाला, आणि मग ते म्हणजे फोडण्याच्या वेगळ्या बनवतात, म्हणजे आहेरात द्यायला वेगळ्या बनवतात त्याच, म्हणजे काढून ठेवतात फोडण्यासाठी वेगळ्या, असं वेगवेगळी पद्धत नाही काय बनवण्याची, सेम त्याच सांजोऱ्या, आणि इतक्या टेस्टी बनतात त्या.
हम्म. बरोबर. हम्म. असं
अजून कोणाकडे असं लग्नात होतं का काही, किंवा अजून काही वेगळे गेम आहेत तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. बाय the way, आता कोको झोपलेला आहे आणि ना आम्ही ह्यावेळेस असा विचार करतोय की कोकोला कुर्ती घ्यायची दिवाळीसाठी, मग ते मॅचिंग चांगलं वाटेल की मॅचिंग नसलेलं चांगलं वाटेल आपल्याला?
कुर्ता. हा बघू ना आता काय होतं, थोडस कॉन्ट्रास्ट करू वाटलं तर.
ट्रायल मारू, हम्म तसं काहीतरी बघू. आणि कोकोची त्याला फटाके समजतील अशी पहिली दिवाळी आहे, बाकी मागच्या दिवाळीला तो छोटू होता, हा छोटू छोटू होता तेव्हा आम्ही त्याला लपवलं होतं फटाक्यांच्या आवाजापासून, दचकायचा तो तेव्हा.
मागच्या वेळा तो दोनच महिन्याचा होता, भीती वाटत होती त्याला. हा बरोबर बोलला.
आता नाही, आता दचकत नाही, आता फटाके आम्हाला फोडायचे आहे थोडेफार आणि फोडूया.
मला तर नाही बोलत,
हम्म मी अगं मला ते ते नाही का ते हवेत दहा पंधरा शॉर्ट्स असतात ते फोडायचे.
तेवढेच घ्या, बाकीचं काही घेऊ नका.
हा बाकीचं काय नाही, एक पाच दहा हजारचे फटाके घेऊ.
यावेळेस मी साडी जरा कमी पैशाची घेतली, आलं लक्षात तुम्हाला?
तो तुझा प्रश्न आहे, आलं लक्षात मला,
हा, मग मी बचत करते, तुम्ही दहा पंधरा हजार फटाक्यात नका घालू, नाही तर मी पण दहा पंधरा हजाराची साडी घेऊ शकते.
आलं लक्षात मला. किती?
दहा पंधरा हजाराची साड्या घेऊ शकते,
<laughs>
बरोबर ना? मी ह्या गोष्टीत बचत करणार, हे इकडे उडवणार म्हणजे बरं आहे.
बापरे.
ते कोणासाठी कमवतात?
मी ऑब्व्हियसली तुझ्यासाठी आणि कोकोसाठी कमवतो.
मग घेऊन दे दहा हजाराची साडी.
बापरे.
हा बरोबर ना. मग
अगं फटाके घ्यायचे दिवाळीला, फोडायचे.
तुम्हाला फटाक्यासाठी उडवायचे, मग माझ्यावर उडवायला काय झालं?
तुझ्या <laughs> तुझ्या उडव तुम्ही पैसे.
माझ्यासाठी कमवताय ना. हा,
चला आता. अगं फटाके सण साजरा करण्याची एक अशी मधून काय म्हणता ना, उत्सुकता आहे, ते उत्सुकता.
प्रदूषण.
पण अरे म्हणजे आपल्या एका सणाला प्रदूषण कसं होतं प्रिया? बरं बाकी बाकी लग्नात फोडतात सगळे, इकडे फोडतात तिकडे फोडतात, आपले सण आले की लगेच प्रदूषण.
गप्पा बसा, मला या टॉपिक वर नाही बोलायचं. शांत राहा, शांत राहा. एवढे नाही फोडत मी तुम्हाला नाही बोलले ना डायरेक्ट की काहीच नका, काहीच नका बोलले नाही मी. एवढे दहा हजाराचे फटाके घ्यायची गरज नाही, बस. हा, मी काहीच नका फोडू हे नाही बोलले मी तुम्हाला.
बरं ठीक आहे, आठ हजारचे घेऊ बस. बरं नाही बाई, पाच हजारचे घेतो बस. याला तोंडावर तर हातच नाही का ना. बरं एक काम करतो, एक हजारचे घेतो बस.
अच्छा.
पा काय खरं नाही बाई. ठीक आहे चल, दोन हजारचे फटाके आणि बाकीचं मग कपडे वगैरे घेऊ बस. आता तरी ओके ना. चला फायनली मानली ती पोरगी आज. आता घरी जाऊन आम्हाला पहिले शॉपिंग करायची, खूप थकलोय. प्रवास प्रवास प्रवास. माझं तर म्हणजे ही तरी घरी होती, पण माझं नाही, तू पण गेलेली ना? हो, ही पण, ही आणि कोमल पण एका ठिकाणी गेलेली.
हा, मी एक
ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती समजेलच कुठे गेले होते. सो मग म्हणजे प्रवासातच खूप दिवस गेले, त्याच्यामुळे ते बॅक पेन वगैरे माझे ना बॅक क्रॅम्प आलाय बॅक, त्यामुळे आता मला मसाज घ्यावा लागणार आहे जाऊन. पहिले मशीन आहे ना माझ्याकडे, ते तू करून देणार आहे का मसाज?
कुठे
तरी प्रश्न पडतो कुठे, मग मी कुठे जाऊ, तुला काय करायचंय?
जा ना, मी कुठे थांबवलं तुम्हाला?
मग प्रश्न नाही करायचा कुठे,
विचारलं मी मसाज, मला वाटलं तुम्ही बाहेर घेणार आहे सलून मध्ये.
मग जातो बाहेर बाई मसाज घ्यायला.
घेऊन या.
चलो.
पाहुणे आले. ओय कोको इकडं. पाहुणे आले, इथे बसले, चहा नाही, पत्ती नाही, अगं बया. असं केलं का? तुला करू मी? तुला करू? तो मला करतोय. पाहुणे आले, इथे बसले, चहा नाही, पत्ती नाही, अगं बया.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो घरी, जेवण वगैरे केलं. पसारा तसाच आहे अजून, कारण खूप थकलेलो होतो आणि मग थोडा आराम केला जेवण करून. आणि आमच्या कोकोच्या तोंड फुटलंय आज. कोकोला खूप लागलं, कोको सायकलवरून पडला. ॲक्च्युली कसं झालं, तो खेळत होता सायकलवरती आणि आम्ही घराची साफसफाई करायला सुरुवात करणार तेवढ्यात तो पडला. ती जी त्याला येते ती सायकल अलिबागला आहे काय,
हा, ही सायकल म्हणजे अजून त्याचे पाय नाही पुरत, पण आम्ही जस्ट त्याला बसवलो होतं त्यावरती, की आल्या आल्या थोडंसं इरिटेट होत होतं म्हणून त्याला बसवलं होतं त्यावर.
हां ही मोठी सायकल आहे थोडी. हा, मग तो पडला आणि त्याला लागलं तर त्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, त्यामुळे पुढं काही ब्लॉग घेतला नाही. बट आता एकदम ठीक आहे कोको आणि संध्याकाळी त्याला बर्फ लावू आम्ही. तोपर्यंत चला आता थोडंसं जेवणासाठी काहीतरी घेऊन येऊ, कारण घरात काहीच नाही आहे इकडे.
येस, सगळं फ्रीज रिकाम आहे, साफसफाई झालेली
फ्रीज हां फ्रीज पूर्ण रिकामं केलेलं आम्ही. तर त्याच्यामुळे काय आता आज जाऊ, थोडंसं भाजीपाला घेऊ आणि आजच्या रात्रीचं आणि उद्याची सोय करू, मग नंतर बघू काय किराणा भरायचं काय नाही.
तसं सामान सगळं आहे, किराणा जे आहे ते म्हणजे मी अलिबागवरून पण मी घेऊन आली आहे. तांदूळ झालं, पीठ झालं, हे त्या, कारण की तिकडे वेस्ट जातं मग असा विषय होतो. आता फक्त मला भाजीपालाच आणायचा आहे थोडासा, आणि बाकीचं सगळं मागच्या वेळेस मी राशन भरले ते, आणि बाकीचं मला अजून हे भरायचं आहे ड्रायफ्रुट्स वगैरे ते, कारण की करंजी वगैरे ते बनवायला लागेल, तेच सामान घ्यायचं आहे जास्त.
हे बघा सगळे घासून पण ठेवलं.
हे कपडे तुम्ही टाकलेले?
हो मी आता टाकलं. हे बघा आमच्या कोंकांगला लागलं ना म्हणून त्याला लबडी खाऊ घालतोय आम्ही.
रबडी त्याला खूप आवडते,
मी त्याच्या भाषेत का बोलत होतो, त्याला रबडी खाऊ घालतोय आता आम्ही, कारण
कारण थोडंसं कोल्ड ऍप्लिकेशन सांगितलं त्याच्यामुळे मी म्हटलं आईस्क्रीमच्या ऐवजी.
म्हणजे थंड थंड काहीतरी खाल्लं तर आईस्क्रीमच्या आईस्क्रीम पण काम करतं यावेळेस.
हा हा बट
माउथ अल्सर असल्यावर, जखम असल्यावर तर आईस्क्रीम खाऊ घातलं पाहिजे. बट रबडी त्याला आवडते तर तर रबडीने पोट पण भरेल आणि जरा बरं पण वाटेल त्याला, म्हणून मग ती घेतली.
आणि
सगळं भाजीपाला झालाय पूर्ण, किराणा करून किराणा म्हणतो भाजीपाला पूर्ण करून घेतला दोन तीन दिवसाचा मस्त प्रियाने.
भाजीपाला सगळं घेतलंय. हम्म, बरोबर भाजी सगळं.
आणि आता आम्ही चाललो घरांच्या दिशेला, कारण बायकोसोबत शॉपिंग करणं म्हणजे
अरे यार, चमचा तोडला बघा याने प्रीतू. हे बघा,
हे असे कारनामे करत असतो हा मुलगा. ए मुला, तोडून टाकला तो चमचा लागेल बरं का त्याला.
हे बघा, नाही मी फेकला तो त्याच्यात. चल तुला हा देते मी, चल
व्हेरी गुड. कसं आहे, शॉपिंगला बायकोसोबत जायचं म्हणजे आहे ना एक वैतागच असतो पहिले तर.
थांब मम्मा.
पण मग काय चालून घेतो आपण वैताग. तो वैताग सहन केला तरच घरात खुशाली टिकून राहते, नाही तर मग बायकोचा प्रकोप आपल्याला बघायला मिळतो घरामध्ये. हो ना प्रिया?
हम्म, प्रकोप.
प्रकोप. पण मी खुश ठेवतो ना, प्रकोप घडतच नाही आपल्या घरात, है ना?
बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर बोललो. पहिल्यांदा कोणत्या तरी गोष्टीला माझ्याशी सहमत झाली ही बाई.
सहमत नाही झाली मी, तुम्हाला कळत नाही, मी ते उलट बोल.
बापरे, म्हणजे टॉन्ट मारला काय मला?
येस.
चांगली गंमत आहे ना तुझी, मस्त टॉन्ट मारून घेते मला.
आपल्याकडे टिश्यू पेपर होता ना?
आपल्याकडे सगळंच आहे. टिश्यू पेपर ऑरेंज ऑरेंज याच्यात आहे बघ, हे याच्यातच त्याच कप्प्यात.
कोणते ह्या?
हा, ऑरेंज ऑरेंज कलरचं हे रॅपर आहे बघ त्याला.
Yes, thank you. कारण की ना कोकोने माझ्या अंगावर सगळं रबडी सांडवून दिली आहे आणि स्वतः पण भरलाय.
बरं, म्हणून मी बोललो होतो,
त्याला कंट्रोल निघत नव्हतं, आत्ताच ते बोलत होता, मग मी बोलले काढून.
मी त्याकरिताच तुला बोललो होतो की घरी खाऊ घाल, पण तुम्हाला दोघं मायलेकाला तुम्हाला कंट्रोल होत नाही.
नाही, त्यांनी काही खाल्लं पण नव्हतं फक्त मूड थंड आहे ना, मग बरं वाटतं. आपलं फ्रीज बंद आहे, कधी थंड होणार त्याच्यामुळे.
हम्म, बरं ते पण आहे. प्रिया, गाणं गाय का तुझ्या आवाजात?
मूड नाही,
मूड नाही का ग बाबड्या?
बस यूं ही.
अगं नवऱ्याने कधी नवऱ्याची कधीतरी फरमाईश पूर्ण करत जाय.
कोणती नाही गेली फरमाईश पूर्ण.
गे गाणं नाही गायलं, जिथं जागतं उदाहरण आहे आत्ता जात.
हा, मग बिना कॅमेऱ्याचं तुम्हाला गाणं गा गाऊन दाखवते.
बरं ठीक आहे, बिना कॅमेऱ्याचं काय. हा हा केला.
ठेवा फोन खाली, घरी गेला.
लय चालाक आहे तू, चालाक ब्रो, you R very चालाक. हे बघा मस्त भाजीपाला आणलाय. आता तीन एक दिवसाचं घेऊन टाकलंय प्रियाने. भाजीसाठी फ्लावर घेतली, आत्ताच्या भाजीसाठी फिश घेतलं, शेवग्या शेंगा घेतल्या, बाळासाठी आळूच्या वड्या घेतल्या, मोठ्या बाळासाठी रबडी त्यांची, काकडी घेतली छोट्या बाळाला, मोठ्या बाळाला आणि तिला मिरच्या घेतल्या ज्यांना लागतात त्यांना, आणि लिंबू.
शेवगाची शेंगा, काकडी घेतली आपल्या छोट्या बाळाला.
लिंबू आणले का?
हम्म
व्हेरी गुड. थकलो भाई वरती येऊन. तुझ्या पिंपळगाव कधी जाणार आहे?
जाणार लवकर.
फुटली ती.
उठू द्या, उलट बरं झालं. आता पेन नाही होते. काल खा खूप दुखत होती, धक्का पण लागू देत नव्हतं.
हो ना. आज काय बनवणार आहे फिशचं मग?
आज मी फिशचा मुशी आणली ना, मुशीची रस्सा भाजी बनवते, चपाती बनवते आणि बोंबील फ्राय करते.
हम्म, Okay, let's do it. हे बघा मस्त मुशीची भाजी झाली आहे आणि बोंबील फ्राय केले प्रियाने. कसले दिसताय बा ना बाबा. ओ भाई साहब, एक नंबर खाने का मूड है ना भाई आज.